News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, हे आज आपल्याला दिसून आलेलं आहे. अरविंद सावंत यांच्या प्रचारात रोज पायी चालत प्रवास करणारा त्यांच्या पत्नी आज आपल्यासोबत आहेत. काय शुभेच्छा द्याल साहेब? तिसऱ्यांदा खासदारकीसाठी उभे राहिलेले आहेत, काय शुभेच्छा?
तिसऱ्यांदा तर ते नक्कीच अगदी भरघोस मताने येणार आहेत, कारण आता आपली महाविकास आघाडी आहे, म्हणजे आपले शरद पवारांची राष्ट्रवादी, काँग्रेस आणि CPI बाकीचे पण सगळे आहेत. म्हणजे एवढा मोठा आपली आघाडी झाली आहे की आपण अगदी भरघोस मताने, ज्यावेळेस गेल्या वेळेस 1,20,000 आले होते, आता आपण समजायचं 2 लाखांनी आपण जिंकून येणारच आहोत. म्हणजे ह्या रॅलीमध्ये आपल्याला कळतंय की आपल्याला किती आपल्या मागे लोकं आहेत आणि लोकांचा सहवास कितीतरी जण आमच्या घरी पण येत आहेत लोकं, त्यामुळे नक्की येणार चांगल्या चांगल्या मताने.
हिंदू बांधव असतील त्यांच्यासोबतच या ठिकाणी मुसलमान बांधव यांच्याकडून देखील फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव करून साहेबांचं स्वागत केलं जातं, याबद्दल काय सांगाल?
हो, मुस्लिम लोक पण रईसभाई आहेत आपले, भायखळ्याला आहेत ते किंवा नागपाड्यामध्ये त्यांनी खूप मोठं स्वागत केलं आहे. इवन माझंही स्वागत केलं, म्हणजे मी चालते चालते म्हटलं मला नका तुम्ही घेऊ, <laughs> पण त्यांनी माझंही स्वागत केलं. आणि भरपूर लोकं आहेत ती मुस्लिम लोकं, म्हणजे गेल्या वेळेपेक्षा ना यावेळेस आपल्याला मुस्लिम लोक जे मलबारील वगैरे आपल्याला वाटतं ना तिथे गुजराती एरिया आहे, तिथे मिळेल नाही मिळेल माहिती नाही, पण हे आपल्याला मतदान खूप अगदी 100% आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे त्यांचा वादच नाही आहे. अगदी आपलीच माणसं आहेत, आम्ही असं समजतच नाही मुस्लिम लोकं असं की ते आपले लोकं आहेत, आपले भाऊबंद आहेत असं आम्ही समजतो. पण
नागरिकांना काय आव्हान कराल साहेबांना मतदान करण्यासाठी?
नागरिकांना मी हेच सांगणार की सगळ्यांनी अगदी 20 तारखेला मतदान बाहेर कुठे न जाता, जर तुम्हाला अगदी वाटलं की विकेंड आहे काही आहे तर तुम्ही बाहेर न जाता पहिलं तुम्ही मतदान करा आणि ते सुद्धा मशालीवर तुम्ही पहिला नंबर आहे बाईंचा, पहिल्या नंबरवर बटन दाबा आणि आम्हाला तुम्ही फक्त मतदान मशालीवर करून आणि ते येणारच आहेत निवडून, पण जाऊ नका कुठे, एक नंबरवर बटन दाबून तुम्ही आम्हाला मतदान म्हणजे भाईंसाठी मतदान करा, हे मी आव्हान करते सगळ्यांना आणि ते करणारच आहेत याची मला पूर्ण खात्री आहे. तिसऱ्यांदा ते खासदार, आधी पण त्यांनी आपल्या पार्लमेंटमध्ये खूप सगळ्यांसाठी त्यांनी आवाज उठवलेला आहे आणि आता जे असणार आहे ते पण आता म्हणजे आता जे काही मुद्दे ॲड होतील त्यांचा आवाज म्हणजे आपला माणूस आहे तो. कॉमन लोक जे आपले आहेत त्यांचा आवाज ते नेहमी पार्लमेंटमध्ये उठवतात. त्यामुळे सगळ्यांना आपला माणूस आपल्या जवळचा आहे असं वाटतंच कायम, कळलं ना. आणि मी आज मला तुम्ही वर ह्याच्यावर जबरदस्ती तुम्ही मला वर यायला लागलं, मी पूर्ण खाली चालत असते, मला कसं तरी वाटायला लागलं, मी आता उतरायच्या तयारीत होती, पण तू म्हणालीस तसं आहे, मी कंटिन्युअस चालत असते शेवटपर्यंत. आणि मी म्हणजे शुभेच्छा सगळ्यांच्या आमच्या पाठीशी आहेत, तर त्यासाठी म्हणजे समोरच्या पार्टीबद्दल मी काही बोलणार नाही, सगळ्यांना माहिती आहे ते काय आहे, जी आमच्या समोर आहे उभी ती, त्यांच्याविषयी बोलण्याची लोकांना सगळी माहिती आहे, मी काहीच नाही बोलणार, कळलं ना.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अरविंद सावंत यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी या ठिकाणी सर्वच पक्षांनी चांगली कंबर कसलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सय्यदसह मोनिका गोटेकर, News24 Network.